पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. देशातील सर्वात मोठ्या गृहप्रकल्पाचं लोकार्पण त्यांच्या हस्ते रेनगरमध्ये केलं जाणार आहे आणि यासाठी रेनगर परिसरात सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांचा तगडा फौजफाटा तैनात आहे. विशेष म्हणजे महिनाभरामध्ये मोदी आता दुसऱ्यांदा महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. सोलापूर दौऱ्यावर येणाऱ्या पंतप्रधानांचं खास सोलापुरी पद्धतीनं स्वागत केलं जाणार आहे. माजी आमदार नसय्या आडम यांच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदींना मानाचा फेटा बांधून त्यांना सोलापुरी चादर आणि सोलापुरी टॉवेल भेट दिला जाणार आहे. तर सोलापूरच्या कष्टकरी कामगारांनी हातानं विणलेली शालही मोदींना देण्यात येणार आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंतांनी आपल्याच पक्षाच्या नेत्यावर तोंडसुख घेतलं. सोलापूर जिल्ह्यातल्या शिवसेनेत कोकणातील कोणी भुरटा नेता येऊन पदाधिकारी नेमतो, ग्रामपंचायतीला सुद्धा निवडून याची पात्रता नसलेल्या या पदाधिकाऱ्यामुळे आपण सोलापूरमध्ये लक्ष घालत नसल्याचं सावंत म्हणाले. त्यामुळे कोकणातला हा नेता नेमका कोण आहे याची चर्चा आता सुरू झाली आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
भाजपचा पराभव करण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी इंडिया आघाडी एकत्र आल्याचं शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी रायगडमध्ये सांगितलं. वंचितचे प्रकाश आंबेडकर लवकरच इंडिया आघाडीमध्ये दिसतील असंही ते म्हणाले. तर रायगड जिल्ह्यातल्या लोकसभेच्या दोन्ही जागा महाविकास आघाडी जिंकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मावळ लोकसभेसाठी ठाकरे गटानं आता तयारी सुरू केली आहे. आमदार सचिन अहिर यांनी संजोग वाघेरे हे ठाकरे गटाचे मावळमधून उमेदवार असतील असं सूतोवाच केल्यानंतर संजोग वाघेरे यांनी गावभेट दौऱ्याला सुरुवात केली. आदित्य ठाकरे एकवीस जानेवारीला इथं दौरा करणार आहेत. अकोल्यामध्ये शिवसेना शिंदे गटाला गळती लागली आहे. शिंदे गटाचे जिल्हा सह संपर्क प्रमुख संदीप पाटील यांनी मुंबईमध्ये अजित पवार गटात प्रवेश केला. शिंदे गटाचं अकोला जिल्ह्यातलं नेतृत्व कमकुवत असल्याचा आरोप संदीप पाटील यांनी यावेळी केला. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारची धावपळ सुरू झाली. आतापर्यंत जेवढ्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांचं तात्काळ वाटप करा असे आदेश महसूल विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी शिबिर आयोजित करून प्रमाणपत्र वाटप सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत.